महिलावरील अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्यानं हा चिंतेचा विषय ठरतोय. महिलांची दिवसा छेडछाड केल्याचे, गैरवर्तन केल्याचे प्रकार घडतायत. अनेकदा अशा घटनांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात, जे अत्यंत धक्कादायक असतात. व्हायरल व्हिडिओ एका दुकानातील असल्याचं दिसतं. दुकानाच्या CCTV फुटेजमध्ये खरेदी करण्यासाठी काही ग्राहक उभे असल्याचं दिसतं. दरम्यान एका महिलेच्या जवळ उभा असलेल्या वृद्ध व्यक्तीचं कृत्य पाहून नेटकऱ्यांना धक्काच बसलाय. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की महिला खरेदी करण्यात व्यस्त आहे आणि वृद्ध व्यक्ती तिच्या केसांना हात लावण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर महिलेच्या केसाचा वास घेण्याचा प्रयत्न करतो. या वृद्ध व्यक्तीचं कृत्य पाहून नेटकऱ्यांना धक्का बसलाय. व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांचा राग अनावर होतोय. अनेकांनी कमेंट करून रोष व्यक्त केलाय. व्हायरल व्हिडिओवर कमेंट करताना एकानं लिहिलंय, माझ्या मते वयानुसार काही पुरुषामध्ये विकृत स्वभाव वाढतो. अनेक वृद्धांना असं करताना म्या पाहिलंय.